हे बॉक्स, हा बॉक्स रिकामी केलाय, अर्धा हा रिकामी केलाय आणि हा अख्खा बॉक्स आहे.
येस,
हा पण बघायचा ह्याच्यात काय काय अजून नवीन आहे ते.
अख्खा आहे तो पूर्ण. काय काय काही जत्रा जत्रा भरली, जत्रा डीमार्ट मध्ये. काय गुड्डू, जत्रा भरले,
ट्रॉल्या भेटत नव्हत्या, पंधरा मिनिटं मला ट्रॉली शोधायला.
ट्रॉला भेटत नाही.
तुम्हाला बोलली बघा मी चालली.
पंधरा मिनिटं.
काय हो तुम्ही. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि दोन दिवसातच आपण धमाका घेऊन येणार आहोत. धमाका म्हणजे मोठा धमाका असणार आहे आणि हा आहे धमाकाचा पसारा.
येस.
<laughs>
सो गेल्या वर्षी आपला फटाक्यांचा म्हणजे सुरुवात, व्यवसायाला सुरुवात आपण फटाक्याच्या दुकानातून केलेली.
येस, हां,
सो गेल्या वर्षी होता, या वर्षी पण करणार आहोत. या वर्षी जाम धावपळ झाली, जाम म्हणजे जाम. जानेवारीला आपली पहिली ओपनिंग झाली कपड्यांची, नंतर दुसरी झाली ऑगस्टमध्ये. सो आता दोन दुकानं आणि हे फटाक्यांचा तिसरा दुकान, आणि याची लोकेशन असणार आहे ती म्हणजे चिरनेरला, पंक्ती मेन्सवेअरच्या समोर.
चिरनेरला समोर.
उल उलवेला फटाक्यांचं दुकान नाहीये, म्हणजे कन्फ्यूज व्हायची गरज नाही.
आणि
उलवेला फटाक्यांचं दुकान नाही, आपला चिरनेरला फटाक्यांचं दुकान आहे. आणि मी स्वतः बिझी असणार आहे दोन दुकानात, तर यावेळी भक्ती मॅडम स्वतः बसणार आहेत फटाक्यांसाठी.
येस, मी असणार आहे, माझ्यासोबत कोणीतरी असणार आहे, मी एकटी नसणार आहे.
येस.
आणि गेल्या वर्षी जसं तुम्ही प्रेम दिलात, आम्हाला नॉलेज पण नव्हतं तरी पण तुम्ही समजून घेतलात.
हां, गेल्या वर्षी कसं झाला, कमी म्हणजे पहिला कमी अंदाज नाही, मग गेल्या वर्षी चार पाच वेळा फेऱ्या झाला, तर यावेळी असं ठरवलं का एकाच फेरीमध्ये आणूया आपण.
हां, हो,
सो हे बघ, पाऊस सगळा, चक्री यात, हा सगळा सगळा आता रात्री बॉक्स पॅक केलाय.
खूप सारा. हां, आणि इकडे आम्ही रात्री हा बॉक्स पॅक केलाय आणि आता पण थोडासा करून इकडे पण आहेत.
येस,
आताचा थो आता थोडासा करून आम्हाला निघायचं आहे डीमार्टला
डीमार्टला डीमार्टची खरेदी झाली का मग पुन्हा रात्री येऊन हे सगळं लावायचं आहे.
<laughs> लावायचंय
सो या दोन दिवसात म्हणजे तुम्ही ब्लॉग बघत असाल ना, त्या दिवशी पण कदाचित आपला फटाक्यांचं दुकान चालू असेल.
असेल.
हा,
हां, आणि जसं तुम्ही ख परत एकदा सांगते, गेल्या वर्षी जसं आम्हाला सपोर्ट केलात यावर्षीही करा.
येस,
आणि पुन्हा एकदा लोकेशन सांगतो आम्ही, चिरनेरमध्ये पंक्ती मेन्सवेअरच्या बाहेर
बाहेर ते पण आम्ही प्रॉपर ब्लॉगमध्ये दाखवणार आहोत लोकेशन.
दाखवणार आहोत.
गेल्या वर्षी गावातून सपोर्ट भेटला तर भेटला, बाहेर बाहेरून लोक आली फटाके घ्यायला. सो यावेळी पण या भक्ती मॅडमला भेटा आणि फटाके पण घेऊन जा.
हो, खूप जास्त. <laughs> तसं हे पण असणार आहेत मध्ये मध्ये, हा मध्ये मध्ये असणार आहेत.
येस, मी पण असतो.
आणि खरंच गेल्या वर्षी खूप जास्त आम्ही मजा पण केली, कारण आम्ही तो गेल्या वर्षीचा तुम्ही ब्लॉग बघा, तो मांडव काय घातलेला आणि काय केलेला तो जुगाड.
येस, फटाके पण दंभ वाजवलं. हा, आणि या यावेळी युनिक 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 आयटम आणले.
लॉलीपॉप आयटम आहे, लॉलीपॉप भाई, लॉलीपॉप दाखव आपण.
काय आहे ते?
फटाका आहे.
आपण एकदा अच्छा तो आपण हा हे बघ, हे बघ, हे बघा.
गेल्या गेल्या वर्षी ती लॉलीपॉप गेल्या वर्षी बटरफ्लाय बिटरफ्लाय होते बघ, ते पण आणलं.
हा हो हो.
म्हणजे फॅन्सी पण आहेत आपल्याकडं. बटरफ्लाय ठेवलं, पॅक केलंय.
हे माचीस बॉम्ब, फ्लावर पॉट, खूप काय काय आणलेलं आहे.
येस
हे पण काहीतरी टोनामोना आहे नवीनच.
बोल.
Red and blue, KitKat, चिटच्या चिटपुट, खूप सारा काय काय आहे इथे बघा.
इम्पोर्टेड मध्ये
चक्री आहे, हे वरचे शॉर्ट आहेत.
नाही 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 एक्सेल.
आणि ह्याच्यात काय आहे हो?
हा
ह्याच्यात या बॉक्समध्ये?
आपटी मोस्ट ट्रेंडिंग आपटी बॉम्ब, आपटी बॉम्ब पण आणलं भाई.
अच्छा हो हो.
सगळं नवीन नवीन युनिक युनिक आयटम आणलं.
आणि हे साईबाबा, <laughs> दिन दिन दिवाळी.
साईबाबा दिन दिन दिवाळी. हे बघ, हे सगळे बघ युनिक युनिक आयटम आणलं. हेलिकॉप्टर साऊंड.
काय सांगू?
आता नवीन नवीन आयटम आहेत ना, ते वाजवल्याशिवाय आपल्याला समजायचं नाही यावेळी काय.
अच्छा अच्छा वा. <laughs> आणि इकडे पण वरचे शॉर्ट मोठेवाले आहे आणि खूप काही आहे.
हा येस
हे बॉक्स, हा बॉक्स रिकामी केलाय, अर्धा हा रिकामी केलाय आणि हा अख्खा बॉक्स आहे.
येस
हा पण बघायचा ह्याच्यात काय काय अजून नवीन आहे ते.
अख्खा आहे तो पूर्ण. काय काय हे वरचे बारा शॉर्ट्स आहेत,
आणि हा कसं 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 कसं
हे सिंगल. सो या नंतर आपण प्रॉपर दाखवूया.
येस.
सो चल आता पहिले डिमार्ट जाऊया.
हा आणि हे फक्त तुम्हाला दाखवलं का आपला यंदाही फटाक्यांचा स्टॉल आहे.
येस स्टॉल आहे. चलो येस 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 चल पटापट तयारी कर, निघू.
चला निघायचं डीमार्टला थोड्या वेळात. ओके.
डिमार्ट पाहिजे होता, डिमार्ट ये बघ आईल.
<laughs> सामानाला
हा जाऊ नका.
नाही ना जात नाहीयेत. आणि इथे डीमार्टची पण पार्किंग फुल झालेली आहे, त्याच्यामुळे या सगळ्या वेटिंगला गाड्या लागलेल्या आहेत.
आज जात नाही आम्ही. पार्किंग फुल आहे, फुल वेटिंगला लागलोय. आता हिला आतमध्ये पाठवते, तू जा खरेदी कर, मी येते नंतर आत.
<laughs> येस हो, मी चालली शॉपिंग करते. काय बोलता?
जात नाही, जात नाही.
<laughs>
त्यांना त्यांना काय वाटलं माहिती, आपण गाडी लावून आतमध्ये चाललोय.
आतमध्ये चाललो.
चल एक गाडी निघली.
हा एक गाडी निघाली आणि ह्या एवढ्या गाड्या वेटिंगला आहेत ना.
दिवाळी बंपर ऑफर.
ऑफर आहे का बघू आता, डिस्काउंट आहे का बघू.
येस दोन निघल्या म्हणजे आता दोन आत जातील.
दोन निघल्या.
चल मी घेते दुसरे.
हो चालल्या. आणि तोपर्यंत मी जाते आतमध्ये, थोडाफार मी सामान जमा करते.
येस
आणि ते ते घाबरल्यांवरती टाकून चालले गाडी.
आता दोन गेल्या ना, आता आपला नंबर आहे.
हा
थांबतो बाहेर.
हो मी थांबते, मी नाही जात मग.
काही जत्रा जत्रा भरली, जत्रा डिमार्ट मध्ये. काय गुड्डू, जत्रा भरले,
ट्रॉल्या भेटत नव्हत्या, पंधरा मिनिटं मला ट्रॉली शोधायला.
ट्रॉला भेटत नाही.
तुम्हाला बोलली बघा मी चालली, पंधरा मिनिटं ट्रॉली शोधायला ना, अर्धा सामान संपले डीमार्ट, काय भेटत नाही हल्लींचं, शोधायला लागते.
पंधरा मिनिटं. हा हा बेकार संपलाय हो.
काय हो तुम्ही सांग, मग त्यांना वाटलं तुम्ही भिंतीवर गेले डायरेक्ट, तोल गेला तुमचा. काय तुम्ही पण खरंच.
आज फुल असं मी मजा केलेली आहे. मग ही ही नुसती लाजाची.
अरे मग कोणला वाटली असं काय नवरा केलंय?
का- काका तुम्हाला काय वाटलं टोकली ना?
कसं करत होतं तर सांगा तुम्ही.
डेंजर असा कोण पुढं असला ना का
नाही नाही ते तोंड तोंड. हा तुम्ही सांगा, मला लाज नाही वाटणार का? एवढा डिमांड अख्खा भरलाय ना, या असं नाटकं करतो.
मजा रे मजा मस्ती करा.
सो चला, आमची दिवाळीची शॉपिंग झालेली आहे.
दिवाळीची खरेदी
खरेदी, हा तेच ते शॉपिंग आणि खरेदी एकच. आणि आता आम्ही निघालो घरी जायला.